ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अखेर बच्चू कडूंना कारावासाची शिक्षा. नेमकी बच्चू कडूंना का कारावासाची शिक्षा झाली, पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. कर्मचाऱ्याला धमकी आणि अडथळा निर्माण करण्याचा आरोप सिद्ध. 2018च्या प्रकरणात बच्चू कडू दोषी. मुंबई हायकोर्टानं 3 महिन्याची शिक्षा आणि 10,000 दंड ठोठावला. प्रहार संघटनेच्या प्रमुखावर 7 वर्षापूर्वीचे प्रकरण. प्रहार संघटनेचे प्रमुख आणि माजी मंत्री बच्चू कडू यांना 2018 साली घडलेल्या प्रकरणात अडथळा निर्माण करणे आणि कर्मचाऱ्याला धमकी देण्याच्या आरोपामध्ये दोषी ठरवत मुंबई हायकोर्टानं शिक्षा सुनावली आहे. हे प्रकरण तब्बल 7 वर्षापूर्वीचे असून न्यायालयाकडून यांना 3 महिन्याची शिक्षा आणि 10,000 रुपयाचा दंड ठोठवण्यात आला आहे. विस्तृत बातमी अशीच पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.